पंधरा सहाला गुप्तकाशी येथे झालेल्या हेलिकॉप्टर अप दुर्घटनेमध्ये वणी येथील जयस्वाल दाम्पत्याचं दुर्दैवी निधन झालं आहे आणि आज अठरा तारखेला वणी येथे त्यांच्या निवासस्थानी, काशी या निवासस्थानी त्यांच्या अंत्यविधी, त्यांचं पार्थिव पोचलेलं आहे. त्यांचे आप्तेष्ट असो, मित्रपरिवार असो, ते या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतो, हे जयस्वाल कुटुंबियांचं घर आहे, ज्या ठिकाणी अंत्यविधीला अंत्यविधीची तयारी सुरू आहे आणि त्यांचे नातेवाईक असो, ते मित्रपरिवार या ठिकाणी जमायला सुरुवात झाली आहे. हे रथ आहे, ज्या रथामध्ये जयस्वाल दाम्पत्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. अवघ्या काही वेळामध्येच ठीक नऊ वाजता वणी येथून त्यांच्या निव निवासस्थानातून अंत्ययात्रेला सुरुवात होत होऊन वणी येथील मोक्षधाम येथे अंत्यसंस्कार पार पडतील. मनोज नवले, MAREGAON WARTA, वणी.
जयस्वाल दाम्पत्य अनंतात विलीन. पती पत्नी व चिमुकलीवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. अंत्यविधीला उसळला जनसागर. बुधवार अठरा जूनला सकाळी अकरा वाजता वणी येथील मोक्षधाम येथे शोकाकुल वातावरणात व साश्रुपूर्ण नयनांनी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या राहत्या घरून फुलांनी सजलेल्या ट्रॅक्टरमधून जयस्वाल दाम्पत्य व चिमुकलीची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी त्यांना शेवटचा निरोप देण्याकरिता नातलग, आप्तस्वकीय व मित्र परिवारांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या अंत्ययात्रेला जनसागर उसळला होता. खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, मनसे नेते राजू उंबरकर यांच्यासह राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. एसडीपीओ गणेश किंद्रे, ठाणेदार गोपाल उंबरकर हे देखील अंत्यविधीला उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. तसेच कोळसा व्यवसाय व ट्रान्सपोर्ट व्यवसायातील व्यावसायिकांनीही जयस्वाल दाम्पत्याच्या अंत्यविधीला मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवून त्यांना शेवटचा निरोप दिला. वणी शहरातील सुप्रसिद्ध कोळसा व्यावसायिक व कोल ट्रान्सपोर्टर राजकुमार उर्फ राजा सुरेश जयस्वाल वय वर्ष एक्केचाळीस, त्यांची पत्नी श्रद्धा राजकुमार जयस्वाल वय वर्ष पस्तीस व मुलगी काशी राजकुमार जयस्वाल तेवीस महिने यांचा बारा जूनला सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी केदारनाथ जवळ झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. राजकुमार जयस्वाल हे नऊ जूनला आपल्या परिवारासह उत्तराखंड येथे चारधाम यात्रेकरिता गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचे साडू प्रवीण महाजन व मेहुणी पूजा महाजन हे दाम्पत्य देखील देवदर्शनासाठी गेले होते. केदारनाथवरून गुप्तकाशीला जात असताना अचानक हेलिकॉप्टर कोसळल्याने झालेल्या दुर्घटनेत जयस्वाल पती पत्नी व चिमुकल्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र महाजन दाम्पत्याला दुसऱ्या हेलिकॉप्टरमध्ये रिझर्वेशन मिळाल्याने ते सुदैवाने बचावले. केदारनाथवरून गुप्तकाशीकरिता उड्डाण भरले हे हेलिकॉप्टर खराब वातावरणामुळे गौरीकुंड जंगलात कोसळल्याचा अंदाज बांधण्यात येत आहे. या दुर्घटनेत वणी येथील जयस्वाल परिवारावर काळाने घाला घातला. एक हसतं खेळतं कुटुंब काळाच्या ओघात गडप झालं.
जयस्वाल दाम्पत्य व त्यांच्या चिमुकल्या मुलीवर काळाने झडप घातल्याने शहरात दुःखाची लाट पसरली. कुटुंब व मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अतिशय सुस्वभावी व मनमिळावू असलेले राजकुमार जयस्वाल व त्यांचं कुटुंब हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्युमुखी पडल्याने समाजमन हळहळलं. संपूर्ण शहर शोकसागरात बुडालं. जयस्वाल दाम्पत्य व त्यांची मुलगी या तिघांचेही मृतदेह रुद्रप्रयाग उत्तराखंडवरून दिल्ली आणि दिल्लीवरून नागपूर व नागपूरवरून सकाळी सव्वा आठ ते साडेआठ वाजताच्या दरम्यान वणी येथे आणण्यात आले. नंतर तिघांचेही मृतदेह त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता एकाच वेळी तिघांचीही एका फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रा काढण्यात आली. मोक्षधाम येथे सकाळी अकरा वाजता जयस्वाल दाम्पत्य व त्यांच्या मुलीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पती पत्नीला मुखाग्नी देण्यात आले, तर चिमुकली काशी भूमातेच्या कुशीत विसावली. जयस्वाल कुटुंबाला शेवटचा निरोप देण्याकरिता गणमान्य नागरिकांसह नातलग, मित्रपरिवार, व्यावसायिक, शहरवासी असा मोठा जनसागर उसळला होता.